वेंगुर्ले तालुक्यातील वायंगणी समुद्रकिनारी काल सायंकाळी संशयास्पद सिलेंडरसारखी एक वस्तू समुद्रातून वाहून आली होती. या वस्तूबाबत सूचना मिळताच वेंगुर्ले पोलिसांनी तत्काळ जिल्हा पोलीस मुख्यालयाशी संपर्क साधला. त्यानंतर सिंधुदुर्ग ओरोस येथील बॉम्ब शोधक व नाशक पथक आज घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी सदर वस्तूची तपासणी करून ती सुरक्षितपणे निकामी केली.
आता कोणताही धोका नसून घाबरण्याचे कारण नाही, असे या पथकाने जाहीर केले. वायंगणी समुद्रकिनारी काल संशयास्पद सिलेंडरसारखी वस्तू सागर सुरक्षारक्षक तथा KasavMitra सुहास तोरसकर यांना दिसून आली. त्यांनी तात्काळ याबाबत माहिती वेंगुर्ले पोलीस ठाण्यात दिली. पोलिसांनी सदर घटना जिल्हा पोलीस विभागाला कळवली. त्यानुसार आज सकाळी बॉम्बशोधक व नाशक पथक सिंधुदुर्ग ओरोसचे पथक वायंगणी येथे दाखल झाले. त्यांनी सदर वस्तूची पाहणी केली. ती वस्तू बॉम्ब नसल्याचे लक्षात आल्यानंतर सुरक्षिततेच्या कारणास्तव योग्य पद्धतीने ती वस्तू निकामी करण्यात आली आहे. सध्याचे वातावरण योग्य नसल्याने वेळीच तोरसकर यांनी या वस्तूची माहिती दिल्याबद्दल बॉम्बशोधक पथकाने तोरसकर यांचे आभार मानले. यावेळी पथकामध्ये अधिकारी श्री साटम, भालचंद्र दाभोलकर, श्री कुराडे आणि चालक जाधव यांचा समावेश होता.
पोलीस स्टेशन हद्दीमधील वायंगणी समुद्रकिनारी काल एक संशयास्पद सिलेंडरसारखा एक वस्तू मिळून आली. तिथले ग्रामस्थ सागर रक्षक मित्र श्री सुहास तोरसकर यांनी व त्याच्या टीमने सतर्कता दाखवून ताबडतोब याची माहिती VengurlaPolice स्टेशन दिली. लोकांमध्ये सध्या जे काही घबराटीचे वातावरण ते तयार न होण्याकरता त्यांनी फार मोलाची कामगिरी केलेली आहे. त्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक साहेब तसेच कंट्रोल रूम सिंधुदुर्ग यांच्या आदेशाने BDS टीमने आज येऊन सदर सिलेंडर या वस्तूची घातपात तपासणी केली. सदर वस्तू ही कुठल्याही प्रकारचे बॉम्ब सदृश्य वस्तू नसल्याची खात्री पटल्यानंतर सुरक्षिततेच्या कारणास्तव बॉम्ब शोधक पथकातील अधिकारी साटम तसेच पोलीस कॉन्स्टेबल दाभोलकर, 656 कुराडे यांनी येऊन PDDच्या SOP प्रमाणे सदर सिलेंडर हा सुरक्षिततेच्या दृष्टीने त्यावर रिमोट एंट्री मेथडचा वापर करून कंट्रोल ब्लास्ट करून सदर सिलेंडर हा ओपन करून पूर्ण त्याला सुरक्षित केलेला आहे आणि पुढील कारवाई चालू आहे. या विषयामध्ये सुहास तोरसकर नेहमी आम्हाला खूप मदत करतात की ते समुद्रकिनाऱ्याच्या कुठल्या वस्तू येतात, गेली 4-5 वर्ष आम्हाला ते याबद्दल चांगलं सहकार्य, आपल्या SindhudurgPoliceला चांगल्या प्रकारे सहकार्य करते.